ठक्कर बाजार नाशिक बस स्टँड येथे पुरुष प्रसाधन गृहाच्या वर छत्रपती शिवाजी महाराज यांचे बॅनर दिसून येते. नाशिक नवीन CBS ठक्कर बाजार बस स्टँड नाशिक येथे युनिक अकॅडमीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्राचे वैभव असलेले पुरातन विभागाचे गडकिल्ले व छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र व बौद्ध स्तूप, बौद्ध लेण्या व वास्तू यांचे बॅनर चक्क पुरुष प्रसाधन गृहाच्या वरती लावण्यात आले. युनिक अकॅडमी UPSC, MPSC, banking इतर क्लासेस चालवणारी अकॅडमी यांनी आपले स्वतःच्या जाहिरातीसाठी पुरातन विभागाचे गडकिल्ले, पुरातन विभागाच्या वास्तू व छत्रपती शिवाजी महाराज यांचे छायाचित्र चक्क प्रसाधनगृहाच्या वरती लावून अपमानजनक प्रकार युनिक अकॅडमी व महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळ नाशिक यांनी केला असून सदर प्रकार हा अपमानजनक असून या बाबतीत आमच्या प्रतिनिधींनी डेपो व्यवस्थापक यांना वेळोवेळी सांगितलं तरी निष्काळजीपणाने दुर्लक्ष करण्यात आले. आजपर्यंत ते बॅनर हटवण्यात आले नाहीत. तात्काळ जाहिरात काढण्यात यावी, अन्यथा अनुचित प्रकार घडल्यास संबंधित अधिकारी जबाबदार असतील याची नाशिक बस व्यवस्थापक व युनिक अकॅडमीचे संपादक यांनी जबाबदारी घ्यावी. वृत्तसंकलन संपादक रफिक सय्यद सर, नाशिक.